अजित पवारांचा राजकीय वारसा कोण चालवणार याचं उत्तर आपल्याला त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनीच दिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की सुनेत्रा पवार या महाराष्ट्राच्या नवीन उपमुख्यमंत्री झाल्या आहेत. अर्थात त्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री झालेल्या आहेत. त्यामुळे आता सरकारचं कॉम्बिनेशन असं काहीतरी असेल की फडणवीस, शिंदे आणि सुनेत्रा पवार, याच्यामुळे सरकार तर व्यवस्थित टिकेल, सरकार चालेल, पण याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्र पॉलिटिक्सवर जो इफेक्ट झालाय, त्याचा जो परिणाम झालाय त्याच्याबद्दल थोडीशी चर्चा करू. आज तुम्ही जर शरद पवारांची प्रेस कॉन्फरन्स बघितली असेल तर तुम्हाला माहिती असेल की पवारांनी हा गौप्यस्फोट केला की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात असं अजित पवारांचंच म्हणणं होतं. त्यासाठी मागच्या 4 महिन्यांपासून त्यांच्या बैठका चालू होत्या आणि येत्या 12 तारखेला ते हे डिक्लेअर देखील करणार होते की दोन्ही राष्ट्रवादी एक होत आहेत. पण आत्ताचं जे कॉम्बिनेशन झालं ज्याच्यात सुनेत्रा पवार उठून सरकारमध्ये जाऊन बसला, त्यामुळे या पूर्ण चर्चेला सध्या तरी पूर्ण विराम लागलेला दिसतोय. आणि याचा फटका नुसत्याच दोन्ही राष्ट्रवादींना होणार आहे असं नाहीये, तर ऑपोजिशनला देखील होणार आहे. हे कसं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पहिलं कॉम्बिनेशन समजून घ्या. जर या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या असत्या आणि एकत्रित होऊन जर त्या सरकारमध्ये बसल्या असत्या तर ऑपोजिशनमध्ये थोडीफार जी स्ट्रेंथ राहिलेली आहे, थोडीफार ताकद राहिलेली आहे ती देखील संपली असती. आणि पुढचे 4 वर्ष ज्या निवडणुकांचा आता कुठलाही काळ नाहीये त्याच्यामध्ये सरकारने जबरदस्त प्रकारे आपल्याला पाहिजे त्या योजना राबवल्या असत्या आणि त्यांना ऑपोज करायला कोणीच राहिलं नसतं. कारण ठाकरे आणि काँग्रेस हे खूप अल्पमतात आहेत, त्यांच्यामुळे सरकारला काही फरक पडला नसता आणि सरकारचा एकवाच्यतेने त्यांनी सगळे निर्णय घेतले असते. हे जर दुसरं कॉम्बिनेशन असं होतं की अजित पवार गेल्यानंतर जर यांनी समन्वय राखून दोन्ही गटांनी एकत्रित चर्चा केली असती आणि कदाचित ही सगळी लोकं उठून परत शरद पवारांकडे गेले असते आणि शरद पवारांनी पक्ष चालवला असता किंवा त्यांनी एखादा प्रतिनिधी दिला असता आणि एक भावनिक फॅक्टर म्हणून जर हे सगळे जाऊन ऑपोजिशनमध्ये बसले असते, कारण शरद पवार त्यांना लीड करतील आणि शरद पवार सध्या ऑपोजिशनमध्ये आहेत, असं झालं असतं तर सरकारला एक जबरदस्त चॅलेंज झालं असतं आणि पुढच्या 4 वर्षांसाठी पॉवरचा कुठेतरी बॅलन्स झाला असता ऑपोजिशन आणि सत्ताधाऱ्यांमध्ये. पण सध्या सुनेत्रा पवार उठून तिकडे गेल्या आणि शरद पवार आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणले की मला याच्याबद्दल माहिती नव्हती. म्हणजेच थोडक्यात काय तर त्यांना त्यांच्या पार्टीला ह्याच्यातून बाजूला ठेवण्यात आलं या निर्णयातून. म्हणजेच कुठेतरी सुनेत्रा पवार किंवा अजित पवार गटाला आत्ताच्या अशी इच्छा नाहीये की हे दोन्ही पक्ष एकत्र यावेत किंवा हे एकत्र लगेच येतील अशी देखील चिन्ह देखील नाही. तेव्हा महाराष्ट्राचं पॉलिटिक्स आता काय टर्न घेतं, हे दोन्ही पक्ष एकत्र येतात का की अजित पवारांच्या नावावर इमोशनल राजकारण होतं, हे आपल्याला येत्या काळात कळेल. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.